तर आज आपण बघणार आहोत की कोन कसे बनवायचे आणि त्यासाठी आपण ही काल भिजवलेली मेहंदी होती. ज्याने कोणी माझा पहिला व्हिडिओ बघितलेला नाही आहे त्यांनी जाऊन बघा, त्याच्यामध्ये मी दाखवले की मेहंदी कशी भिजवायची. चमचा घेतला आहे, पायपिंग बॅग आहे, हे सॉकिंग आहे. ही भिजवलेली मेहंदी आपल्याला ह्याच्यातून चाळायची आहे. हा ग्लास घेतला आहे मी, हे पायपिंग बॅग लावून सॉकिंग लावून मग ती आपण चाळू. कोन बनवण्यासाठी मी सेलोफोन शीट घेतली आहे. ही प्लेन आहे आणि ही प्रिंटेड आहे आणि मी ही ऑलरेडी कट करून घेतलेली आहे. ओके, आणि सेलोटेप. तर आता आपण मेहंदी बघूया. आपली मेहंदी व्यवस्थित भिजली आहे. याला आपण थोडं फेटूया आणखी, म्हणजे आणखी स्मूथ होईल ती. ठीक आहे, आता आपल्याला ही मेहंदी चाळायची आहे. हा मी ग्लास घेतलाय, त्याच्यामध्ये ही पायपिंग बॅग टाकायची आहे, हे सॉकिंग. आता मी ही मेहंदी त्याच्यामध्ये टाकते. मेहंदी आपली अगदी परफेक्ट भिजली आहे. 7 ते 8 तास जर तुम्ही भिजत ठेवली तर मेहंदी अगदी परफेक्ट भिजते. मेहंदीमध्ये जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग ती अगदी पातळ होते.
ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही पायपिंग बॅग आहे आणि हे सॉकिंग आहे, इथे तुम्ही थोडंसं ट्विस्ट करा. त्याच्यानंतर ही सॉकिंग आहे, हे तुम्ही असं ओढू शकता आणि ती मेहंदी पायपिंग बॅगमध्ये जाईल. ओके, अशा पद्धतीने ही मेहंदी ह्याच्यात आता गेली आहे. आता मी ह्याला इथे वरतून रबर लावते. Okay, done. आता आपण कोन कसे बनवायचे ते बघू. मी तुम्हाला बोलली होती की मी एक नॉर्मल कोन सुद्धा दाखवते तुम्हाला आणि एक ब्रायडल कोन. आधी आपण नॉर्मल कोन बघूया. ही मी सेलोफोन शीट घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये ही लांबी आहे आणि ही रुंदी आहे. ही जी मोठी बाजू आहे ह्याची लांबी, तिथे आपल्याला कोनचा पॉइंट काढायचा आहे. ओके, आपली ही चार बोटं असतात, ह्या चार बोटांच्या मध्ये ही लाईन जी आहे तिथे आपल्याला हा कागद असा पकडायचा आहे, सेलोफोन शीट. वरची बाजू आहे ही मी थोडी जास्त घेतली आहे आणि खालची बाजू आहे ही मी थोडी कमी घेतली आहे. ह्या दोन बोटांच्या मध्ये आणि ह्या दोन बोटांच्या मध्ये मी अंगठा ठेवला आहे सेलोफोन शीटच्या वरती. हा जो कॉर्नर आहे ह्या कॉर्नरला आपण आतमध्ये टर्न करायचं आहे. त्याच्यानंतर हा अंगठा जो आहे हा थोडासा उचलून त्याच्यावरती होल्ड करायचा आहे, म्हणजे हा जो तुमचा टर्न केलेला पेज आहे तो होल्ड होईल. हा जो टर्न केलेली तुमची बाजू आहे ही होल्ड होईल. ओके, त्याच्यानंतर पुन्हा सेम आणखी एकदा मी टर्न करते, अंगठा उचलून थोडासा त्याच्यावरती होल्ड करते. ओके, सेम असं रोल करत जायचं आहे तुम्हाला, किंवा या अंगठ्याने आतल्या बाजूने तुम्ही फक्त असं ट्विस्ट करा रोल करत, आणि जेव्हा जेव्हा तुम्ही रोल कराल तेव्हा तेव्हा तुम्हाला हा अंगठा थोडासा लूज सोडायचा आहे आणि होल्ड करायचा आहे.
ओके, झालंय. आता इथे बघा माझा पॉइंट आलेला आहे, बट हा थोडासा मोठा आहे. ठीक आहे, तर ह्याला आपण थोडासा लहान करूया, म्हणजे आपली मेहंदी थोडी बारीक येईल. मी काय करणार आहे, ही जी आपली बाजू आहे याच्यामध्ये अंगठा मी टाकून थोडंसं वरती स्लाइड असं वरती खेचणार आहे, म्हणजे इथे ॲटोमॅटिकली पॉइंट आपला छोटा होतो. आता मी बघतेय इथे, तर मला इथे पॉइंट दिसतोय. ओके, आता आपल्याला ह्याला सील करायचं. ओके, ही जी कॉर्नर आहे, आता ही एवढी सेलोफोन शीटची बाजू उरली आहे, तर ही जी कॉर्नर आहे ह्याला आपल्याला सेलोटेप लावायची आहे. सेलोटेप मी थोडी छोटी घेते आता, अर्धी सेलोटेप मी ह्या सेलोफोन शीटच्या वरती लावते आणि थोडी वरच्या बाजूने, म्हणजे इथे ह्या साईडला आपल्याला ही सेलोटेप अशी लावायची आहे, इथे थोडी जास्त सोडायची आहे. आणि मी तसंच टर्न करत जाते, आपण जसं मगाशी केलं रोल, म्हणजे ती सेलोटेप सुद्धा रोल रोल होते आणि डन. ओके, हा झाला रेडी. हा आहे आपला नॉर्मल कोन. ठीक आहे, आता ह्याच्यात काय फरक आहे, ही जी बाजू आहे ही थोडी मोठी असते आणि आपला जो ब्रायडल कोन आहे तो ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक असतो. ओके, तर हा आपला कोन रेडी झालेला आहे. आणखी एक सेलोटेप घेते पण थोडीशी मोठी. आता जिथे आपण कोन फोल्ड केला होता तो कॉर्नर इथे सुद्धा आपल्याला दिसतो, म्हणजे एंडिंग, सेलोफोन शीटची एंडिंग, तिथे मी एक सेलोटेप लावते, म्हणजे कोन लीकेज होणार नाही. ओके, हा आहे आपला रेग्युलर कोन, नॉर्मल कोन. तर आता बनवूया आपण ब्रायडल कोन. ब्रायडल कोनसाठी सुद्धा मी सेमच सेलोफोन शीट घेतलेली आहे. आता फक्त एवढंच आहे, सेम टेक्निक आपल्याला यूज करायची आहे. ही जी लांबी आहे, जास्त बाजू आहे, ती आपल्या या चार बोटांवर ठेवायची आहे. मगाशी मी नॉर्मल कोन बनवताना तुम्हाला सांगितलं की वरची बाजू थोडी जास्त ठेवायची आणि खालची कमी. ओके, बट आता आपल्याला ब्रायडल कोनसाठी हा कागद मधल्यामध्ये ठेवायचा आहे.
ह्या दोन बोटांच्या मध्ये, ह्या दोन बोटांच्या मध्ये मी अंगठा ठेवलाय. इथे आपल्याला पॉइंट काढायचा आहे. ही आणि ही बाजू आपली सेम आहे. टेक्निक मात्र आपल्याला सेम यूज करायची आहे. पेपर मी टर्न केलाय, अंगठा थोडासा उचलून होल्ड, सेलोफोन शीट मी आतमध्ये राऊंड करतेय, राऊंड करतेय मी आणि राऊंड झालेला आहे. ओके, आता तुम्ही इथे बघाल तर ही जी बाजू आहे ही थोडी जास्त आहे. आपला जेव्हा नॉर्मल कोन होता त्याच्यामध्ये ही बाजू इथे कमी आली होती, आता याच्यामध्ये जास्त आली आहे आणि हा कोन सुद्धा थोडासा लहान झालेला आहे. आता आपण ह्याला कोनला थोडा पातळ करण्यासाठी आणि बारीक पॉइंट येण्यासाठी आपण ह्याला आणखी थोडा पातळ करायचा आहे. तर ही बाजू जी आहे मी मगाशी पण सांगितली, अंगठा घालून आपल्याला वरती खेचायचं आहे. ओके, म्हणजे इथे बारीक पॉइंट येईल आणि हा कागद, ही जी बाजू आहे ह्या कागदाची ही जी बाजू आहे ती कमी होईल. मी अंगठा टाकलाय आणि वरती खेचतीये आणि माझा कोन बारीक होतोय, पातळ सुद्धा होतोय आणि पॉइंट सुद्धा बारीक येतोय. आता इथे तुम्ही बघाल तर पॉइंट अगदी बारीक आलेला आहे आणि ही बाजू सुद्धा कमी आहे. आता मी इथे सेलोफोन शीटला सेलो टेप लावतीये कोनला सेम टेक्निकने. इथे सेलो टेप मोठी बाजू, सेलो टेप आहे ना थोडी वरतीच लावा, कारण की ती खाली लावली ना तर जेव्हा आपण हा मेहंदीचा कोन पकडू ना तेव्हा इथे तुम्हाला ती लागते आणि मग इथे ती जेव्हा आपण मेहंदी काढतो तेव्हा इथे सगळी मेहंदी लागून ती सेलो टेप सुद्धा खराब होते, म्हणून सेलो टेप थोडीशी वरतीच लावा तुम्ही. ओके, आता हा आपला ब्रायडल कोन रेडी आहे. सेम इथे सुद्धा लावायचे, मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं. ही बघा, ही जी बाजू आहे ही जी बाजू आहे इथे आपल्याला सेलोटेप चिटकवते मी. ओके, तर कोन रेडी आहे. तर हा आहे आपला नॉर्मल कोन आणि हा आहे आपला ब्रायडल कोन. तुम्ही बघाल तर ह्याची बाजू मोठी आहे आणि ह्याची बाजू थोडी लहान आहे. हा कोन पातळ सुद्धा आहे आणि हा कोन थोडा जाड आहे. आता आपण ह्या दोन कोनला फिल करूया. ओके, तर आपण ही जी मेहंदी पायपिंग बॅगमध्ये जी भरली होती इथून थोडंसं छोटंसं कट करते मी. ओके, आधी आपण बघूया नॉर्मल कोन. आता ही जी पायपिंग बॅग आहे ही मी कोनमध्ये आपल्याला ह्या बोटाने इथे वरतून थोडं प्रेस करायचं आहे आणि हा अंगठा ह्या कोनवर ठेवायचा आहे. आणि मी जेव्हा वरतून प्रेस करीन तेव्हा तुम्हाला हळूहळू अंगठ्याने सुद्धा प्रेस करायचा आहे, म्हणजे मेहंदी थोडी खाली खाली जाते. ओके, आता मी एवढाच भरतीये. आता आपण अंगठ्याने थोडंसं प्रेस करूया. तर तुम्ही इथे बघा, मी इथे फक्त एवढीच मेहंदी भरली आहे. ही जी आहे जागा थोडीशी मी रिकामी सोडली आहे, का तर जेव्हा इथे मेहंदी बाहेर येते ना मग ती सुकते, त्याच्यामुळे तुम्ही तेवढाच फील करा. ठीक आहे, आता ह्याला आपल्याला पॅकिंग करायचं आहे. तर हा आपला जो कोन आहे ह्याची एवढी साईज आहे, बरोबर. इथून मी ह्याच्यामध्ये एक फिंगरचा गॅप ठेवते फोल्ड करण्यासाठी, ही वरची बाजू. आता मी ह्याला फोल्ड करते. 1 2 3, 3 वेळा फोल्ड. त्याच्यानंतर हा कॉर्नर आणि हा कॉर्नर, राईट अँड लेफ्ट आतमध्ये. ओके, आणि आणखी एक फोल्ड आतल्या बाजूला. आता सेलोटेप थोडी मोठी घ्यायची आहे. इथे पाठीमागे बोटाने मी होल्ड केलाय आणि इथे. ओके, आता हे जे दोन कॉर्नर आहेत हे आपल्याला आतल्या बाजूनी असे फोल्ड करून सेलोटेप लावायची. मी सेलोटेप पण थोडी मोठीच घेणार आहे. आता इथे बघा, मी इथे सेलोटेप लावली आहे थोडी आतल्या बाजूनी फोल्ड, इथून सुद्धा आतल्या बाजूनी फोल्ड आणि लावली. Okay, done.
पुन्हा एक सेलो टेप लावते मी. ओके, इथून बघा मेहंदी येते, अशी मेहंदी येते. म्हणून मी सांगते की कोन अर्धा भरा, अर्धा म्हणजे थोडा कमी. ओके, तर आता आपण बघूया ब्रायडल कोन कसा फिल करायचा. सेम टेक्निक आहे. ठीक आहे, ही मेहंदीची पायपिंग बॅग मी कोनमध्ये टाकते आहे. मी जेव्हा इथून प्रेस करते तेव्हा मी माझा अंगठा सुद्धा प्रेस करते आणि खाली. आता ह्याच्यामध्ये सुद्धा बघा मी मेहंदी फक्त एवढीच फील करते, एवढीच मेहंदी फील केली आहे. म्हणजे मी जेव्हा इथून प्रेस करेन तेव्हा ती खालीच येईल आणि मला इथे ॲटोमॅटिकली गॅप होईल. ओके, मी बघा इथे सुद्धा मी एका फिंगरचा मी गॅप ठेवला आहे फोल्ड करण्यासाठी. 1, 2 आणि 3. इथे सुद्धा सेम मी फोल्ड करते, हा कॉर्नर आणि हा कॉर्नर, राईट अँड लेफ्ट, आतल्या बाजूला आणि एक फोल्ड खालच्या बाजूला. ओके ओके, तर तुम्हाला पॅकिंगसाठी ती सेम टेक्निक यूज करायची आहे. आता हा आहे आपला नॉर्मल कोन आणि हा आहे आपला ब्रायडल कोन. ठीक आहे, तुम्ही बघाल तर तुम्ही हा थोडा जाड आहे, हा थोडा बारीक आहे, हा पातळ आहे, ह्याचा पॉईंट सुद्धा शार्प आहे. ठीक आहे, तर आता हे आपण यूज करून बघूया. तुम्ही बघाल ह्याचा पॉईंट थोडासा ठीक आहे, जाड आहे. दिसतंय का तुम्हाला? मी थोडं झूम करते. बघा ह्याचा पॉईंट थोडासा जाड आहे. आता आपण बघूया ब्रायडल कोन. ब्रायडल कोनचा पॉईंट बघा किती शार्प आणि बारीक मेहंदी येते. ओके, समजलं? तुम्ही ट्राय करा हे दोन्ही घरी कोन. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फ्लॉवर आणि ही लाईनपासून आपण स्टार्टिंग करणार आहोत. Single line, thick line, double line आणि फ्लॉवर. ओके.